झालं लॉकडाऊन, त्यात येड होऊन किती ताळ तंत्र सोडीला, हसतोय खाजवत दाढीला. खूप लोकांच्या दाढ्या वाढल्या होत्या, बंद होती सलून म्हणून. सोस कपड्यांचा हिचा संपला, म्हणजे बायकोचा, सोस कपड्यांचा हिचा संपला, सीझन अख्खा गाऊन वर काढला, अहो काढला. हात नाही लावला तिनं ड्रेस किंवा साडीला, हसतोय खाजवत दाढीला. टू व्हीलर बाईक तरण्या पोराची, टू व्हीलर बाईक तरण्या पोराची, खोड त्याला गावभर तिला फिरवायची, अहो फिरवायची. टच करायची चोरी, टच करायची चोरी आता तिच्या बॉडीला, हसतोय खाजवत दाढीला. दोस्तान पूर्वी पॉश गाडीन, दोस्तान पूर्वी पॉश गाडीन, लिफ्ट दिल्या बायकांना गोडीन, अहो गोडीन. आता नेता येईना बाहेर घरच्याच लेडीला, हसतोय खाजवत दाढीला. घातली मी आंघोळ छोट्या पोराला, घातली मी आंघोळ छोट्या पोराला, फोन आला लागलो मी मग बोलायला, अहो बोलायला. बायको बोलली फिरतय नागड, पकडा घाला चड्डीला, हसतोय खाजवत दाढीला. गर्लफ्रेंडचा कॉल आला पोराला, गर्लफ्रेंडचा कॉल आला पोराला, रस्त्यावर उभी मी ये भेटायला, अरे भेटायला. आई बोलली लॉकडाऊन कळत नाही का घोडीला, हसतोय खाजवत दाढीला. कर्फ्यू लागला सासरी जावई आल्यावर, कर्फ्यू लागला जावई सासरी आल्यावर, राहिला तिथंच गडी महिनाभर, अहो महिनाभर. रामागडी झाला त्याचा सासूरवाडीला, हसतोय खाजवत दाढीला. आता सगळ्यांच्या मनातली एक गोष्ट त्यावेळी होती काही लोकांच्या, दारुड्यानं एक खंबा मिळवला. फार मुश्किल झालं होतं तेव्हा. दारुड्यानं एक खंबा मिळवला, शंभराचा हजाराला पडला, अहो पडला. विरोधन करतो कधी तो दारू दर वाढीला, हसतोय खाजवत दाढीला. बरम्युडा आणि बनियन सगळ्यांचा घरी ड्रेस.
युनिफॉर्म. बरम्युडानी बनियन घालून घरात, साफसफाई केली मी जोरात, अहो जोरात. ग्लास दोन तोडले आणि आरसाही फोडीला, हसतोय खाजवत दाढीला. सलून बंद केस दाढी वाढल्यावर, सलून बंद केस दाढी वाढल्यावर, खिडकीतनं शेजारणीनं पाहिल्यावर, अहो पाहिल्यावर, कोण महाराज आले कळना त्या येडीला, हसतोय खाजवत दाढीला. आणि शेवटी लशी आल्या त्या घ्या साथ जाईल, लशी आल्या त्या घ्या साथ जाईल, पुन्हा सार मस्त छान होईल, अहो होईल. अशी करून मैफल लावू, अशीच करून मैफल लावू आनंद वाडीला, येऊ द्यात टाळ्या याच्या जोडीला, येऊ द्यात टाळ्या याच्या जोडीला. Thank you.